रती आणि काम आनंद यांची माहिती मिळाल्यावर गुरुजींनी कामसूत्राच्या पुस्तकाबद्दल शिकवायला सुरुवात करताच विजय म्हणाला,
गुरुजी, तुम्ही बोललात की तुम्ही पुस्तक सुरू करण्यापूर्वी या पुस्तकासंबंधाची सर्व माहिती द्याल, म्हणजे आम्हाला ते समजण्यास सोपे जाईल.
मी तुम्हाला सर्व माहिती दिली आहे. आता अशी कोणतीही माहिती उरली नाही जी या पुस्तकाशिवाय देता येईल. म्हणूनच आता आपण पुढे जात आहोत.
पण तुम्ही वात्सायन ऋषीबद्दल अजिबात सांगितलं नाही. ज्यांनी हे पुस्तक लिहिलं त्यांनी हे पुस्तक कोणत्या विचारसरणीने लिहिलं हे देखील तुम्ही सांगितलं नाही. तुम्ही म्हणालात की ते ब्रह्मचारी होते. मग एका ब्रह्मचारीने असा ग्रंथ लिहावा, त्याला इतकी समज कुठून आली? त्याला हा विषय इतक्या बारकाईने कसा काय समजला असेल?
कामसूत्र हे केवळ काम आणि वासनेशी संबंधित पुस्तक नाही, तर त्यात जीवनाच्या विविध पैलूंचे चित्रणही आहे.
गुरुजी, नवल आहे ना? कामसूत्र ज्याच्या नावावरून सगळ्यांना वाटतं की हे कामाशी निगडीत, उपभोगाशी निगडीत पुस्तक आहे, ते जीवनातील इतर गोष्टींचे प्रतिनिधित्व कसं करू शकतं? आणि विजयने योग्य प्रश्न विचारला आहे. ऋषी वात्सायन ब्रह्मचारी होते, तर त्यांना एवढं ज्ञान कुठून मिळालं? यात आम्हाला सर्वात जास्त स्वारस्य आहे. हो, कारण आजपर्यंत आम्ही सर्व ब्रह्मचारी आहोत, त्यामुळे आम्हाला याबद्दल काहीच माहिती नव्हती. आता तुम्ही जे सांगितलं आहे तेच ज्ञान आहे. त्यामुळे एक ब्रह्मचारी या गोष्टीचे ज्ञान कुठून मिळवू शकतो हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
वात्स्यायन महान निर्माता, ब्रह्मचारी आणि एक संन्यासी होते. तरीही त्यांना इंद्रिय विषयाची सखोल जाण होती, कारण कोणत्याही गोष्टीचे ज्ञान आधी अभ्यासले पाहिजे. आता वात्स्यायन ऋषींच्या बाबतीत हा असा विषय होता की ज्यात अभ्यासाचा अर्थ असा वाटेल की त्यांनी स्वतः ही शिला आधी केली, नंतर त्यांना ती समजली. पण तसे नाही. खरे तर असे म्हटले जाते की वात्स्यायनाने वेश्यालयात पाहिलेल्या मुद्रा, नगरवधू आणि वेश्या यांच्या अनुभवांवरून कामसूत्र लिहिली. लैंगिकता या विषयाला त्यांची अनेक नावे आणि सुंदर आयाम दिले आहेत. असे म्हटले जाते की बनारसमध्ये दीर्घकाळ व्यतीत केलेले वात्स्यायन ऋषी हे अत्यंत जाणकार तत्वज्ञ आणि चारही वेदांचे जाणकार होते.
<laughs> पण एका ब्रह्मचारीलाही या विषयाबद्दल कुतूहल निर्माण झाले आणि त्याला एवढी आवड निर्माण झाली की त्याने त्यावर एक पुस्तक लिहिले. हे लिहिण्यामागे त्यांचा हेतू काय होता?
लैंगिकता या विषयावर खुली चर्चा व्हायला हवी असे त्यांचे मत होते. त्याच्याकडे दुर्लक्ष करू नये असे ते म्हणायचे. या हेतूनेच त्यांनी या ग्रंथाची रचना केली.
या संदर्भातील माहिती लोकांना मिळावी यासाठी त्यांनी आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून प्रयत्न केले. खरे तर कामसूत्राकडे सकारात्मकतेने पाहिले तर तो जगाचा अत्यंत आनंददायी ग्रंथ आहे.
गुरुजी, त्यात जीवनाचे आणखी कोणते पैलू आहेत जे आपण समजू शकतो?
चांगले जगण्याची कला, प्रेमाचे स्वरूप, जीवनसाथी शोधणे, प्रेमजीवन सांभाळणे आणि मानवी जीवनातील आनंदी क्षमतांशी संबंधित इतर पैलू. महर्षींच्या कामसूत्राने केवळ वैवाहिक जीवनच सुशोभित केलेले नाही, तर कला, हस्तकला आणि साहित्यालाही स्पंदित केले आहे. राजस्थानातील दुर्मिळ लैंगिक चित्रे आणि खजुराहो, कोणार्क इत्यादींची जीवनशिल्पेही कामसूत्राने प्रेरित आहेत. गीत गोविंदमचे गायक जयदेव यांनी त्यांच्या रती मंजरी या छोट्या पुस्तिकेत कामसूत्राचे सार सादर करून त्यांच्या काव्य कौशल्याचा अप्रतिम परिचय करून दिला आहे. रचनेच्या दृष्टिकोनातून कामसूत्र हे कौटिल्याच्या अर्थशास्त्रासारखे आहे. दोघांची शैलीही सारखीच आहे, सूत्रात्मा, पण त्यांच्या निर्मितीच्या कालावधीत निश्चितच फरक आहे. वात्स्यायनाने कामसूत्रात धर्म, अर्थ आणि काम हे स्पष्ट केले आहे. धर्म, अर्थ आणि कामाला वंदन करून त्यांनी ग्रंथाची सुरुवात केली आहे. धर्म, अर्थ आणि काम यांना त्रयी म्हणतात. वात्स्यायन म्हणतात की धर्म अंतिम ध्येयाच्या सिद्धीकडे नेतो, म्हणूनच धर्माची समज देणारा धर्मग्रंथ असणे आवश्यक आहे. अर्थप्राप्तीसाठी निरनिराळे उपाय करावे लागतात, त्यामुळे या उपायांचे स्पष्टीकरण देणारे अर्थशास्त्र हवे. आणि आपण लैंगिक नियंत्रणाखाली येऊ नये म्हणून स्त्री आणि पुरुष दोघांनीही लैंगिकतेचे अवलंबित्व टाळण्यासाठी लैंगिक विज्ञानाचा अभ्यास करणे आवश्यक आहे.
गुरुजी, या गोष्टी समजून घेण्यासाठीही पुस्तकाची गरज आहे. हे एक आश्चर्यच आहे. वासना, क्रोध, लोभ, मोह हे प्रत्येक माणसाच्या आत आढळतात. तर यासाठी एखादे विशिष्ट पुस्तक वाचणे, त्यातून शिकणे म्हणजे वेळ वाया घालवणे तर नाही ना? मला म्हणायचं आहे की कामसूत्राच्या पुस्तकात मोठ्या प्रमाणात फक्त कामबद्दल आहे. समाजाला पुढे नेण्यासाठी हे केले जाते आणि सामाजिक दृष्टिकोनातून त्यात काही गोष्टी असतील हे मला मान्य आहे, पण मुद्दा तोच आहे नाही का?
नाही विजय, वात्स्यायन हे शास्त्र पती पत्नीच्या धार्मिक, सामाजिक संयमाचे गुरु असल्याचा दावा करतात.
जे लोक वैवाहिक शास्त्रानुसार वैवाहिक जीवन जगतील त्यांचे जीवन कामाच्या दृष्टिकोनातून नेहमी आनंदी राहते. पती पत्नी आयुष्यभर एकमेकांसोबत समाधानी राहतील. पत्नीचे व्रत किंवा पतीचे व्रत मोडण्याचा प्रयत्न किंवा भावना त्याच्या आयुष्यात कधीच उद्भवू शकत नाही. आचार्य म्हणतात की ज्याप्रमाणे धर्म आणि अर्थासाठी शास्त्रांची आवश्यकता आहे, त्याचप्रमाणे कामासाठीही शास्त्राची आवश्यकता असल्याने कामसूत्राची निर्मिती झाली आहे.
गुरुजी, ह्याबद्दलही गैरसमज पसरवले जातात, त्यामुळे लोकांचा गैरसमज होतो. मला मान्य आहे की यामागे एक गैरसमज निर्माण झाला आहे. त्याचं वास्तव काही वेगळं असू शकतं, परंतु लोकांचा असा विश्वास आहे की कामसूत्रात फक्त वेगवेगळ्या प्रकारच्या लैंगिक आसनांचे वर्णन केले आहे.
नाही केदार, असे नाहीये. म्हणून मी तुला या विषयाबद्दल ज्ञानाने सांगत आहे, जेणेकरून भविष्यात या विषयाबद्दल किंवा या पुस्तकाबद्दल तुझ्या मनात कोणतीही चूशंका नसावी आणि तुम्ही लोकांना सांगू शकाल की लोकांच्या मनात असलेल्या समजुती चुकीच्या आहेत. कामसूत्र भागांमध्ये विभागलेले आहे. त्यापैकी लैंगिक संयोगाशी संबंधित भाग फक्त एक आहे. हे संपूर्ण मजकुराच्या केवळ 20% आहे, ज्यामध्ये 79 लैंगिक आसनांचे वर्णन केले आहे. हे पुस्तक बहुतेक कामाच्या तत्वज्ञानाबद्दल आहे. काम चांगले किंवा वाईट का आणि कसे असू शकते?
कामसूत्र इतके जुने आहे, आता या काळातील लोकांमध्ये ते प्रभावी होईल का?
कामसूत्राची रचना 2500 वर्षांपूर्वी झाली, पण त्यात दिलेले ज्ञान आजही तितकेच उपयुक्त आहे. याचं कारण म्हणजे समाजाची खूप प्रगती झाली असली तरी माणसं आजही एकमेकांना भेटतात, लग्न करतात आणि मानवी लैंगिक वर्तन आजही तेच आहे जसे हजारो वर्षांपूर्वी होते. म्हणून ते आजही प्रभावी आहे.